पुण्याला परवाच्या दिवशी पुराच्या पाण्याने वेढलं होतं. खडकवासला धरण भरण्यामुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये विसर्ग करण्यात आला. संपूर्ण पुणे शहराच्या मध्यवर्ती भागांमध्ये पाणी शिरलं. अनेक अशा वस्त्या होत्या ज्या ठिकाणी कधीच पाणी जात नाही, त्या ठिकाणी सुद्धा यंदाच्या वर्षी पाणी गेलं होतं. हा सगळा पूर आता ओसरलेला आहे. बऱ्याच ठिकाणी स्वच्छता चालू आहे. आपलं जे काही नुकसान झालंय त्या ठिकाणचे पंचनामे सुद्धा चालू आहेत. मात्र या सगळ्यामध्ये एक प्रश्न आहे जो अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे, कारण पुण्यामध्ये नदीपात्राच्या लगत असलेल्या अनेक अशा वस्त्या आहेत, अनेक अशा इमारती आहेत ज्यामध्ये दरवर्षी पाणी जातं किंवा दर अल्टरनेट इयर्सला पाणी जातं. दर 2-3 वर्षांनी कधी मोठ्या विसर्गामुळे असेल किंवा कधी मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे असेल, अशा ठिकाणी नेहमीच पाणी जात असतं. इथल्या नागरिकांचा एक प्रश्न मात्र नेहमीच प्रलंबित आहे की दरवर्षी असंच पाणी जातं, नुकसान होतं, त्यामुळे कायमस्वरूपीची नुकसान भरपाई असेल किंवा काहीतरी कठोर उपाययोजना का केली जात नाही. मी आत्ता पुण्यातल्या ताडीवाला रोड परिसरामध्ये उभी आहे. तुम्ही जर माझ्या मागे पाहिलं तर भली मोठी नदी आपल्याला दिसते. नदीचं पात्र विस्तीर्ण आहे. याच नदीच्या बाजूला ताडीवाला रोड वसाहत जी आहे, या वसाहतीचा खूप मोठा परिसर येतो. या भागामध्ये जवळपास दर 1-2 वर्षांनंतर पाणी जातं, मोठा पाऊस झाला तरी पाणी जातं किंवा कधी विसर्ग झाला तरी सुद्धा पाणी जातं. म्हणजे तुम्ही जर पाहिलं तर माझ्या या बाजूला ही नदी आहे, माझ्या याच बाजूला ही नदी आहे आणि दुसऱ्या बाजूला जर पाहिलं तर लगेचच वस्ती चालू होतीये. म्हणजे फार जास्त अंतर सुद्धा नाहीये, जवळपास मोजायला गेलं तर 100-150 मीटरचं हे अंतर आहे आणि लगेचच नदी आहे. संरक्षक भिंत जर तुम्ही पाहिली तर अर्धीच बांधलेली आहे. अजून या भिंतीचं काही प्रमाणात काम सुद्धा चालू असल्याचं दिसतंय. म्हणजे या नदीचं पाणी वाढल्यानंतर थेट इथल्या नागरिकांच्या घरांमध्ये शिरलं होतं. आताही तुम्ही पाहिलं तर नागरिकांच्या घरांवरती जी ओल आहे ती जशीच्या तशी पाहायला मिळतीये. या नागरिकांचे प्रश्न अनेक वर्षांपासून प्रलंबित आहेत. दर 2-4 वर्षांनी या नागरिकांच्या घरात पाणी जातं, खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. काही वेळा नुकसान भरपाई मिळते, काही वेळा मिळतही नाही. मात्र या सगळ्यामध्ये अनेक वर्ष हेच सगळं किती दिवस चालू राहणार? आम्हाला कठोर काहीतरी एक कारवाई करून किंवा एक ठोस अंमलबजावणी आमच्या बाबतीत का होत नाही, रिडेव्हलपमेंट का होत नाही, असे सगळ्याच समस्या इथल्या नागरिकांच्या आहेत. जाणून घेणार आहोत इथल्या नागरिकांकडून. इतकं अस्वच्छ इथलं सगळं वातावरण झालेलं आहे. घरातलं जे काही थोडंफार सामान आहे, तशी आर्थिक परिस्थिती अतिशय कमकुवत असलेला हा सगळा भाग आहे. मात्र घरातलं जे काही सामान आहे सगळं वाया गेलंय, ते बाहेर काढून ठेवलेलं आहे. बरंचसं इलेक्ट्रॉनिकचं सामान जे आहे ते सुद्धा खराब झालंय. हे घर तुम्ही बघू शकता, सिंगल रूमचं एक घर आहे. मात्र ह्या घरामध्ये जर आपण वॉटर लाईन जर पाहिली तर जवळपास 7 ते 8 फुटांपर्यंत पाणी या ठिकाणी लागलं होतं. घरातलं प्रत्येक सामान जे आहे ते पूर्णपणे नष्ट झालंय, उद्ध्वस्त झाल्याचं पाहायला मिळतंय. घरात जे काही थोडेफार कागदपत्र असतील ते ज्या पेट्यांमध्ये भरून ठेवले होते त्या पेट्याच्या पेट्या वाहूनही काही जणांच्या गेल्यात, काही जणांची संपूर्ण कागदपत्र भिजलेली आहेत. कालचा दिवसभर इथले सगळेच नागरिक हा सगळा जो गाळ आणि कचरा आहे तो काढण्यामध्ये व्यस्त होते. अजूनही स्वच्छता पूर्ण झालेली नाहीये. नुकसान झालंय ते वेगळंच. वारंवार अशा प्रकारचंच नुकसान इथल्या नागरिकांचं होत असतं. त्यांच्याशीच बोलणार आहोत. दादा, काय सांगाल, किती वर्षांपासून अशा प्रकारची समस्या येते तुम्हाला?
असं दरवेळा म्हणजे आता मागच्या 2019मध्ये झालं, त्याच्यानंतर आता तीन वर्षे 4 वर्षे गॅप पडला. पर वेळेला हे शेजारपाजार सर्वांना हे असाच त्रास होतो. पाऊस आला की लोकांच्या घरांमध्ये पाणी जातं, अन्न धान्य पण सगळं लाईट याच्यामध्ये सगळंच नुकसान होतं. आणि आपल्याला मिळतं तिथं ते खाण्यापिण्याची सोय मिळते, थोडं पाहिजे दोन चार काय पैसे सरकार कलेक्टर आले की ते मिळतात. पण सर्व सार्वजनिक कसं आहे की पाणी शिरल्याच्या पर्याय काय, कुठं यायला जागा नाही, 2 दिवस तिथं थांबायला लागतं. ते लोक शाळेमध्ये व्यवस्था करतात, पण पर्याय कुठंतरी आमची इच्छा आहे की सर्व लोकांना की ह्याच्याकडे लक्ष घातले पाहिजे सरकारने. आमची ही विनंती आहे, कळकळून विनंती आहे की आता मी काय मोलमजुरी करतो, मला काय कुठं नोकरी नाही आहे, करतो तवा खातो, आई आहे मी आहे, माझी मिसेस, आम्ही तिघंजण आहे, माझ्यावर एकल्यावर जबाबदारी आहे. सर्व घरातलं नुकसान झालं. आता एक सर्व म्हणजे काय बघायसारखं नाही, पूर्ण तुम्हाला दाखवलेलं आहे, तुम्ही पाहिलेलं बी आहे की सर्व गाळ घालायचं, 2 दिवस गाळ काढतो. आज सकाळी गोदड्या बिदड्या धुवून टाकले, भांडी बिंडी गाळ बीळ काढून सर्व स्वच्छता केलं मॅडम. मग एवढंच लक्ष द्या की किंवा सरकारी दरवेळा पाणी येतं आहे, हे 2 वर्षाला 4 वर्षाला, आता 3-4 वर्ष आलं नाही, 19मध्ये आलेलं, त्यानंतर 2000 आता जुलैलाच, मागच्या वेळी पण जुलैलाच पाऊस आला होता. पाऊस आल्यामुळं धरणं वाटतं पहिल्या वेळी कल्पना दिली होती, ह्यावेळी तर कुणी कल्पना पण दिली नाही. पाऊस लक्ष घातले तर सरकारचं माझं म्हणणं आहे.
दरवर्षी या भागामध्ये पाणी येतं. आपण आत्ताही एका नागरिकाशी बोललो, आणखीन काही नागरिकांशी बोलणार आहोत. यंदाच्या वर्षी विसर्ग केल्यानंतर जे पाणी आलं होतं ते किती जास्त होतं याचा अंदाज येतोय. घराच्या बाहेर जी ओल लागली आहे, तुम्ही जर पाहिलं तर माझ्या हाईटपेक्षा सुद्धा जवळपास 3-4 फूट उंचावरती हे पाणी आहे, म्हणजे जवळपास 10 फुटांपर्यंत पाणी होतं. इतक्या गंभीर परिस्थितीमधून इथले सगळे नागरिक जे आहेत, कुठली जीवितहानी होऊ नये याची काळजी घेऊन लहान मुलं असतील, सगळे पेशंट असतील, त्यांना बाजूला काढून या ठिकाणून बाहेर पडले. मात्र घरातलं जे काही सामान असेल, महत्त्वाच्या वस्तू असतील ते वाचवणं मात्र इथल्या नागरिकांना शक्य झालं नाहीये. आणखीन काही इथल्या गृहिणींशी सुद्धा आपण बोलणार आहोत. त्यांचं नेमकं दरच वेळेस किती नुकसान होतं आणि या सगळ्यावरती त्यांची एक प्रामुख्याची मागणी काय आहे, नेहमीची कठोर उपाययोजना काय केली पाहिजे हे सुद्धा त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. याच भागातल्या आणखी काही महिलांशी मी बोलतीये. माझ्याबरोबर आत्ताही एक गृहिणी आहेत. काय सांगाल, दरवेळेस अशा प्रकारचं नुकसान होतं, हे सगळं परत नव्याने संसार उभं करणं किती अवघड जातं?
अवघड म्हणजे ह्याच्या आधी 2019मध्ये आमच्या इथे पाणी आलता जुलै महिन्यातच, आणि तेव्हा पण असंच झालं, ते फ्रीज, मशीन, आमचं गॅस वगैरे सगळं असं पाण्यात तरंगत होतं. जेवढं आम्हाला बाहेर काढता येईल, जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही बाहेर काढू शकलो. दार हे उघडतच नव्हतं, इतकं जाम दार बसलेलं. सगळं घरातलं तेल, धान्य वगैरे सगळे असे पाण्यावर तरंगत होते. त्या तेलाने घर हे सगळं तेलकट झालतं, दार अक्षरशः घट्ट बसलेलं. आणि आम्ही आजूबाजूच्या 5 ते 6 जणांनी दरवाजाला जोर लावून दरवाजा उघडला. उघडला तर हे वह्या पुस्तकं जी आहेत, म्हणजे बॅग माझ्या मुलाची सगळी ओलीच झालती. आणि education is the most important म्हणून मी हे बुक वगैरे काढून त्याची वाळवायला ठेवली. आणि काल सकाळपासून मी, माझी जाव, माझं दीर, माझी सासू, माझे मिस्टर आणि आमचे काही बाजारातले नाते, असं आम्ही 7 जण कालपासून घर स्वच्छ करतोय. आत्ता दुसरा दिवस निघाला, आता 3 वाजत आल्यात तरी म्हणजे आमचं काम चालूच आहे. घर स्वच्छ, गाळ इतकं गाळ, एवढं एवढं गाळ बसलेलं आमच्या घरात. मग अजून काय झालेलं आहे स्वच्छ काही होते, जेवढी बुकं वह्या पुस्तकं होती तेवढी आम्ही वाळवायला ठेवले फॅन खाली.
आता हे दरच वेळेस असं होतं, म्हणजे दर 2-3 वर्षांनी कधी पाऊस आला, कधी पूर आला, हे नेहमीच होतं. काहीतरी सरकारकडे तुम्ही मागणी कराल, एक ठोस उपाययोजना व्हावी किंवा रिडेव्हलपमेंट काहीतरी व्हावं असं.
हेच रिडेव्हलपमेंट व्हावं म्हणून, दुसरं काही नाही. कारण 2019 मध्ये पाणी आलतं, त्याच्यानंतर 4 वर्षांनी परवा आला 25 तारखेला, 25 जुलैला. मग आता ते चाललेच ना, त्यांचं ते काम काय चाललंय. आणि हे अचानक गटारीचं पाणी आलं, कोण म्हणते गटारीचं आलं, कोण म्हणते नदीचं आलं, पण आम्हाला इतकं कळालंच नाही की ऍक्च्युली पाणी कुठून आलं. हे अक्षरशः 5 मिनिटं ते पाणी इतकं वाढलं ना की आमच्या पायापर्यंत होतं ते पाणी, मानापर्यंत गेलं. आम्ही वाटलं पण नव्हतं की एवढं पाणी. आम्ही रुटीन सारखं उठलो सकाळी मुलांचे टिफिन वगैरे बनवायला, शाळेत जायला, पण नंतर आम्हाला 7 वाजता शाळेतून मेसेज आले की हेवी रेनमुळं पाऊस येतो म्हणून शाळेला सुट्टी आहे. मग आम्ही इथून निघून गेलो, मुलांना वगैरे घेऊन, आमचे नातेवाईक इथं बाजारातच, त्यांच्याकडे गेलो आम्ही की इथं आम्हाला थांबायला पण जागा नव्हती अक्षरशः. मग ही मुलं घेऊन कुठं जाणार म्हणून आम्ही बाजारात गेलो आमच्या नातेवाईकांकडं.
या संपूर्ण वस्तीतल्या नागरिकांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अनेक मुलांची वह्या पुस्तकं वाहून गेली आहेत. या सगळ्यामध्ये सगळ्यात जास्त जे दुःख आहे ते सध्या इथल्या भागात राहणाऱ्या 10वी 12वीची जी मुलं आहेत त्यांचं आता 10वी 12वीचं खूप महत्वाचं वर्ष आहे आणि यंदाच्या वर्षीची वह्या पुस्तकं वाहून गेली आहेत. अशीच एक विद्यार्थिनी माझ्या बरोबर आहे. काय काय वाहून गेलंय तुझं?
सगळं इलेक्ट्रिक सामान भिजलं आमचं, सगळं खराब झालं, घरात पूर्ण पाणी आलं. कपाटातले कपडे, मम्मीचं सोनं हरवलं. माझं शाळेचे साहित्य पूर्ण भिजलं, वह्या पुस्तकं सगळे भिजले. आता मी अभ्यास कसा करणार, कशात लिहू आता?
नेहमी चाळीमध्ये आमच्या पाणी येते. पाऊस आलं की आम्हाला सारखं ढोले पाटलाच्या शाळेमध्ये जावं लागते. 4-4 दिवस आम्ही उपाशी राहतो, वल्ल्या कपड्याने आम्ही उभे राहतो तिथं. मग ते कपडे हे सर्व भिजतंय आमचं. घरातलं तर असे पाणी सगळं जाते, आमच्या नुकसानी सगळ्या होत्या. आता काय काय आपण घेतो, फ्रीज हे सगळं खराब झालंय आमचं. असं कोणची वस्तू हाय शिल्लक म्हणून सनी आमच्या घरानं नाही.
पाटच चालतो आम्ही, पाटच पाणी आलं, आम्ही पाटच उठून गेलो.
घरामध्ये आता काय नसतंय.
आम्ही मुलं बघाव का आम्ही सामान काढावं, त्यामुळे आम्ही सामान काढलं नाही. आम्ही सगळं सामान तसं ठेवलं, आम्ही लेकरं उचलून बाहेर निघलो. आम्हाला कळलंच नाही, आम्ही फक्त आमचा जीव वाचवला आम्ही.
चान्सच नाही बाहेर निघायला आम्हाला.
वरून पाणी सोडलं ना आम्हाला भिंतीचं नाही, गटरातनं पाणी येतं आमच्या घरामध्ये, गटरातलं पाणी घुरतं, घरात घुसतं, पूर्ण सगळं घाण गुण येते आमच्या घरामध्ये.
तुम्हाला काय वाटतं, काय केलं तर हे होणार नाही? काय करायला पाहिजे सरकारने?
आता पाणी वरून तुम्ही सगळं व्यवस्था केली पाहिजे, पाणी कशा पद्धतीने सोडलं पाहिजे, घरात पाणी शिरलं नाही पाहिजे या पद्धतीत पाणी सोडलं पाहिजे, त्याची व्यवस्था केली पाहिजे. आम्हाला पूर्ण नाही का जरच टायमाला आमच्या इथं नेहमीच प्रमाणे असं पाणी येतं, आम्ही सारखं पळत हिंडायचं, आमचे लहान लहान लेकरं घेऊन हिंडायचं, घाणी गुणीत हिंडायचं आम्ही, जेव्हा तेव्हा आमच्या इथं हेच प्रॉब्लेम आहेत.
आम्हाला सांगाय पण येत नाही कोण.
त्या घरातलं तरी काही वाचलेलं नाही बघा, सगळे वस्तू खराब झालेले आहेत. पाहिजे तर तुम्ही येऊन दारात मी ठेवलेले आहेत, येऊन बघू शकता. काही नाही वाचलेलं, माझे कपडे भांडे काही नाही, माझा गॅस बी सगळं पवत होतं. मला पोलिसांनी बाहेर काढले वडून. काही राशन महिन्याचं भरलेलं माझं सगळे तुम्ही पाहिजे तर येऊन बघा. आणि आणायला आले तोपर्यंत 2च मिनिटात पाणी, 2च मिनिटात.
दोन दोन सेकंड, एक एक सेकंदाला पाणी वाढलंय, एक एक सेकंदाला.
सगळे आम्ही एकाच चाळीतले आहोत, सगळे बघत होते पण काही नाही काढायला चान्स भेटलेला नाही.
आम्ही सगळे एकाच ह्याच्यातले.
अनेक वर्षांपासून पुण्यातल्या मुळामुठा नदीच्या काठावरती अंबील ओढा असेल असे बरेच ठिकाणं आहेत ज्यांच्या काठांवरती पाण्याचे जे काही स्रोत आहेत त्यांच्या काठांवरती असलेल्या वस्त्या असतील, इमारती असतील, या इमारतींमध्ये दरवेळेस अशा प्रकारचा पाऊस पडल्यानंतर किंवा पाण्याचा विसर्ग केल्यानंतर अशीच परिस्थिती उद्भवते. 2019 साली सुद्धा अशा प्रकारचं वातावरण आणि पूरस्थिती पुण्यामध्ये निर्माण झाली होती, तेव्हा सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. यंदाच्या वर्षी सुद्धा नुकसान झालंय. आधीमध्ये सुद्धा कधीतरी मोठा पाऊस झाला तरी सुद्धा अशाच प्रकारची परिस्थिती या भागांमध्ये उद्भवत असते. त्यामुळे वारंवार अशा प्रकारच्या घटना घडत असल्यामुळे कुठेतरी थोडीशी नुकसान भरपाई देऊन किंवा काहीचं धान्य देऊन, सामान देऊन हे सगळं रोखता येणार नाहीये. तर हे सगळं रोखण्यासाठी एक कायमस्वरूपी काहीतरी उपाययोजना करणं गरजेचं झालेलं आहे. इथले नागरिक सुद्धा तसंच काहीसं मत मांडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत की वारंवार आमचं नुकसान होतं, वारंवार आमचे संसार वाहून जातात, पुन्हा पुन्हा हे संसार नव्याने उभे करावे लागतात, परत ते पुढच्या पावसात जातील का याची सुद्धा काही गॅरंटी नसते. त्यामुळे आता अशा प्रकारे नुकसान भरपाई न देता काहीतरी कठोर आणि ठोस अंमलबजावणी या सगळ्यामध्ये झाली पाहिजे. कायमस्वरूपी आमचं हे जे पुराचं धोका आहे, पुराचं जे काही संकट आहे ते येणार नाही यासाठी महानगरपालिकेने आणि सरकारने एकंदरीतच संपूर्ण प्रयत्न करायला हवेत असं मुळामुठा नदी सुधार प्रकल्पामुळे सुद्धा आता यामध्ये काहीशी भर पडलेली आहे. कारण नदीपात्र जे आहे ते थोडंसं विस्तीर्ण होतं, ते आता कमी झालंय, नदीपात्रामध्ये भर टाकलेली आहे, त्यामुळे सुद्धा पूर येण्याची शक्यता वाढलेली आहे. त्यामुळे आम्हाला कठोर आणि ठोस उपाययोजना आणि अंमलबजावणी ती कायमस्वरूपी होईल अशा प्रकारचीच द्यावी असं इथल्या सगळ्याच नागरिकांचं, या पट्ट्यात जितक्याही वस्त्या आहेत, मुळामुठेच्या आजूबाजूला ज्या वस्त्या आहेत ज्यांना सर्रासपणे अशा प्रकारच्या पुराचा धोका असतो, हे सगळेच नागरिक हीच मागणी करताना आता पाहायला मिळतात. त्यामुळे याकडे सरकार आणि पुणे महानगरपालिका गांभीर्याने लक्ष देणार का आणि इथल्या नागरिकांचं कायमस्वरूपी कुठेतरी स्थलांतर असेल किंवा पुनर्वसन असेल ते करणार का, हेच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.